नमस्कार, आपलं बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेस आरंभ. सविस्तर वृत्त. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याचा पहिल्या दिवशी एक नामांकन अर्ज दाखल करण्यात आला. श्री संजय गायकवाड यांनी आज निवडणूक निर्णय अधिकारी श्री डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी आजपासून नामांकन अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी सत्तावीस जणांनी सदुसष्ट अर्जाची उकल केली. यातील संजय रामभाऊ गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. लोकसभा निवडणुकीची अधिसूचना दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी प्रसिद्ध झाली आहे. इच्छुकांना दिनांक चार एप्रिलपर्यंत सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी नामांकन अर्ज सादर करता येणार आहे. दाखल करण्यात आलेल्या नामनिर्देशन पत्रांची दिनांक पाच एप्रिल रोजी छाननी करण्यात येणार आहे. तसेच दिनांक आठ एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार असून दिनांक चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. उमेदवारांना कोरे नामांकनपत्र देणे, अनामत रक्कम भरणे तसेच अर्ज दाखल करण्यापूर्वी छाननीची व्यवस्था करण्यात आली आहे. नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी दिनांक चार एप्रिलपर्यंत वेळ असला तरी वेळेवर धावपळ टाळण्यासाठी इच्छुकांनी वेळेच्या आत अर्ज दाखल करावे, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर श्री किरण पाटील यांनी केले आहे.
पत्रकार परिषद, विशेषतः आपल्या लोकसभा सार्व आजची ही आपली पत्रकार परिषद लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने केंद्रीय निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च रोजी आपल्या निवडणूकविषयक सविस्तर कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्यानुसार पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची प्रक्रिया ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस पासून कार्यान्वित होणार आहे आणि त्याचं वेळापत्रक हे पुढीलप्रमाणे. निवडणुकीची अधिसूचना उद्या दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार असून नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक हा चार एप्रिल दोन हजार चोवीस असा आहे. त्याची छाननी पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा आठ एप्रिल दोन हजार चोवीस असा आहे.
त्यानुसार मतदानाचा दिनांक हा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे आणि चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी केली जाणार आहे. सदरच्या या कार्यक्रमानुसार उद्या दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस पासून पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठीची प्रक्रिया आपण सुरू करणार आहोत आणि इच्छुक उमेदवारांनी आपला नामांकन अर्ज उद्यापासून ते चार एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी अकरा ते दुपारी तीन या कार्यालयीन वेळेमध्ये आणि कामकाजाच्या दिवशी आपला नामांकन अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघ यांच्या कार्यालयामध्ये सादर करणे आवश्यक आहे. सदरचा नामांकन अर्ज हा ऑफलाईन सोबत ऑनलाईन देखील भरण्याची सुविधा माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाने सुविधा ॲपद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार जे इच्छुक उमेदवार ऑनलाईन अर्ज भरू इच्छितात ते सुविधा ॲपवरती जाऊन त्याद्वारे आपला नामांकन अर्ज भरू शकतात. त्याच्यामध्ये विविध सोयी उपलब्ध करून देण्यात.